नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यासाठी चांगले दिवस येतील असा अंदाज आहे. आणि आत्ताची जी काही महत्त्वाची बातमी आहे कांदा उत्पादकासाठी आहे. कांदा उत्पादकासाठी निर्यात सुरू होतील असा अंदाज या काही दिवसामध्ये सुरू होणार असल्याची बातमी समोर येत आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला एका बांगलादेश जे आयातदार आहे, कांदा आयातदार, याचा रेकॉर्डिंग समोर आलेला आहे. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जी काही निर्यात आहे ते कधी सुरू होणार आहे, काय सुरू होणार आहे, या संदर्भात पूर्ण त्यांनी माहिती दिलेली आहे. आणि हिंदीमध्ये एका व्यक्तीने सुद्धा त्यांनी ट्रान्सलेट केलेलं आहे आणि आपण सुद्धा त्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे, निर्यात कधी सुरू होणार आहे, तर व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे. आणि तुम्हाला या आठवड्यामध्ये थोडाफार हालचाली दिसून येणार आहे आणि आपल्या जवळच्या मार्केटमध्ये जे काही तुम्ही कांदा घेऊन जाणार आहे ते टप्प्याटप्प्याने घेऊन जा. आणि अशा काही परिस्थितीमध्ये निर्यात सुरू झालं तर मार्केट स्टेबल ठेवण्यासाठी टप्प्याटप्प्याने कांदा घेऊन जाणं गरजेचं आहे. एकाच टायमाला तुम्ही कांदा आवक वाढवली, निश्चितच बाजारभावामध्ये परत एकदा परिस्थिती बिघडू शकते. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
আসসালামু আলাইকুম। গ্রুপে সবাই কেমন আছেন? নিশ্চয়ই ভালো আছেন। আপনারা শুনে খুশি হবেন যে আগামীকালকে, আজকে সম্ভাবনা একটু কম, এবং আগামীকালকে পেঁয়াজের আইপি ছাড়তে যাচ্ছে। আগামীকালকে পেঁয়াজের আইপি ছাড়ার সম্ভাবনা নাইনটি পার্সেন্ট। যদি কোনো ক্রমে না হয় তাহলে আগামী সপ্তাহে যে কোনো দিন পেঁয়াজের আইপি খুলে দিবে। এটা আমাদের যে কোয়ারেন্টাইন অফিস আছে এখান থেকে এক তথ্য আসছে, তারা বলছে আগামীকালকে পেঁয়াজের আইপি হয়ে যাওয়ার সম্ভাবনা বেশি। এখন দেখা যাক, যদিও না হয় তাহলে সামনের সপ্তাহে হয়ে যাবে ইনশাল্লাহ।
या व्हिडिओमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जे काही कांदा जो आयात आहे, म्हणजे भारतातून आयात ते एका दोन दिवसामध्ये करतील, नाहीतर या आठवड्याच्या शेवटपर्यंत जे कांदा आयात आहे ते करण्याची शक्यता त्या तिथल्या बांगलादेश आयातदार यांनी सांगितलेलं आहे. तर त्यामुळे शेतकरी आणि व्यापारी यामध्ये थोडंसं हालचाल निर्माण झालेली आहे आणि आपल्या जवळच्या मार्केटमध्ये व्यापाऱ्यांचं जे काही ओढ आहे कांदा खरेदी करण्याचा, या दिवसापासून ट्रेंड थोडा चेंज होण्याची शक्यता आहे. कदाचित आजपासूनच बाजारभावामध्ये थोडाफार हालचाल दिसून येणार आहे. आणि आज सोलापूर मार्केटमध्ये जे काही बाजारभाव आहे आपण त्या संदर्भात व्यवस्थित माहिती आपण देणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा. आणि ही आनंदाची बातमी आहे, अगर निर्यात सुरू झाला तर निश्चितच बाजारभावामध्ये थोडासा डिफरन्स राहणार आहे, चांगला बाजारभाव थोडाफार वाढतील, आपला जो काही खर्च आहे तो निघण्याची शक्यता आहे. नाहीतर खूप वाईट दिवस आहे, बाजारभाव दिवसेंदिवस कमी होत आहे. अशा परिस्थितीमध्ये एक आनंदाची बातमी शेतकऱ्यांपर्यंत आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर निर्यात सुरू व्हावी आणि शेतकऱ्यांना चांगला बाजारभाव भेटावा हीच आमची आशा आहे.
आणि शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.